Pimpri Chinchwad महानगरपालिकेची सत्ता काबीज करण्यासाठी भाजपने पुन्हा एकदा कंबर कसली. एकशे अठ्ठावीस जागांसाठी जवळपास आठशेपेक्षा अधिक इच्छुकांनी भाजपकडे अर्ज केले. मात्र त्यानंतरही भाजपमध्ये बाहेरील पक्षातले उमेदवार किंवा माजी नगरसेवक घेतले जाणार आहेत, त्यासाठीची मोठी तयारी आहे आणि खूप मोठी नावं समोर येत आहेत. अ, अगदी याआधी राहुल कलाटे अ, यांच्या नावाला भाजपमधनं विरोध झाला आहे. मात्र प्रभाग क्रमांक पंधरा जो पिंपरी चिंचवड शहरातील आर एस एसचा बालेकिल्ला मानला जातो, भाजपचं इथं मोठं प्रस्थ आहे आणि हे सगळे दिग्गज जे आहेत ते आता आत्मक्लेश करतात. कारण एवढंच आहे की या प्रभागात देखील काही बाहेरील इच्छुकांची अ, तिकडे पक्षप्रवेश होऊ शकतो असं जवळपास आता निश्चित झाल्याचं मानलं जातंय. नेमकं या सगळ्यांना म्हणायचं काय आहे, यांनी पक्षश्रेष्ठीकडे काय मांड अ, म्हणणं मांडलंय का आणि त्याची दखल घेतली जातीये का, जाणून घेऊ त्यांच्याकडे. अरे सर, खरं तर अ, सहा टर्मपेक्षा अधिक तुम्ही इकडे कार्यकाळ अ, नगरसेवक आणि लोकसेवक म्हणून प्रसिद्ध आहात, मात्र आत्ता आत्मक्लेश करता, काय नेमकं कारण आहे?
कारण असं आहे की आम्ही भाजपमध्ये सहा उमेदवार, इथे बसलेले सहा उमेदवार उमेदवारी मागत आहे. पण आम्हाला असं माहिती पडली की ब- दुसऱ्या पक्षामधून दोन उमेदवार, एक ओबीसीसाठी एक ओपनसाठी ते घेऊन त्यांना उमेदवारी देणार आहे. हे चुकीचे आहे. आम्ही गेले अनेक वर्ष इथे भाजपचं काम करतो, सदस्य नोंदणी केलं, पाचशे हजार सदस्य नोंदणी केलं आणि आता याच्या वेळी त्या लोकांना इथे घेतलं तर आमच्यावर अन्याय होणार.
आयत्या वेळी अ, ऐन निवडणुकीच्या तोंडावर जर असे प्रवेश घेतले जाणार असेल तर नक्कीच तो अन्याय ठरेल असं तुम्हाला वाटतं?
नक्कीच आहे, कारण अ, बघा, मागच्या एक आठ ते दोन हजार सतरापासून या प्रभागामध्ये केंद्राने आणि राज्याने दिलेले सगळं भाजपचे कार्यक्रम आम्ही सर्व इमानी इतबारे इथल्या दोन नगरसेवकांच्या बरोबर आम्ही राबवले.
हम्म. बरोबर
ब- अम, आदरणीय बावनकुळे साहेब एकदा आले होते, त्यांनी सांगितलं होतं की एक हजार सदस्य नोंदणी जे करेल त्यालाच आम्ही तिकिटाचा विचार करू.
बरोबर.
आम्ही तर एक हजार, बाराशे, दोनशे, अडीचशे सगळ्यांनी केले.
हम्म.
त्यामुळं आम्ही जी त्यांनी जितके कार्यक्रम दिले ते सगळे आम्ही इमानी इतबारे एक नि- मला असं म्हणायचं होतं की निष्ठावंत सक्षम कार्यकर्त्याची व्याख्या काय आहे एकदा हे वरिष्ठांनी आम्हाला समजून सांगावे.
हम्म. हम्म. बरोबर.
कारण आमचं म्हणणं आहे की शहराचे जे अध्यक्ष आणि आमचे चार आम्ही आदरणीय आमदार साहेब आहेत, ह्यांच्या ह्यांना आम्ही विश्वासात घेऊन आम्ही ही सगळी परिस्थिती सांग सांगत आहोत आणि आमच्याकडनं काय कमी आहे आणि आम्ही कुठे चुकतो ह्याचा तरी आम्हाला उलगडा व्हावा की हे दोन दोघांना जेव्हा तुम्ही इन्कमिंग करताय तर इथे सक्षम नाही आहेत का?
उमेद आमदार. बरोबर. हो.
आर्थिकदृष्ट्या बघा, संपर्क यंत्रणेत बघा, काम करण्यामध्ये बघा, निष्ठावंतमध्ये बघा.
मग ऐन वेळेत यांच्या प्रवेश कशासाठी? आता हे ज्या प्रवेशाबद्दल अ, ज्यां या सगळ्यांचा ज्यांचा विरोध आहे ती दोन नावं आहेत, राष्ट्रवादीचे उपमहापौर राजू मिसाळ आणि त्याचबरोबर अमित गावडे जे शिवसेनेचे माजी नगरसेवक राहिलेले ते या प्रभागात आहेत. त्यांचा संभाव्य प्रवेश अ, त्याला विरोध हा इथे यांच्याकडनं होताना दिसतोय. काय कारण आहेत? म्हणजे ते आले तर ब- पक्षाची ताकद वाढेल असं नाही वाटत?
प्रथमतः आमचा सर्व आठ आठीच्या उमेदवारांचा त्यांना पक्षामध्ये घेऊन उमेदवारी द्यायला विरोध आहे, हे मी ठामपणे माझी भूमिका इथे मांडत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना आमच्याकडे भाजपकडे यायचं कारण एक आहे, त्यांना त्या पक्षातून त्यांनी काही काम केलेलं नाही आहे, म्हणून त्यांना आता भाजपने जे काही केंद्राच्या माध्यमातून असेल, राज्याच्या माध्यमातून असतील किंवा महापालिका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यम माध्यमातून असतील, जी काही कामं केलेली ती सर्वसामान्यांपर्यंत पोचलेली आहेत आणि ती भाजपनेच पोचलेली आहे पोचवलेली आहेत. आणि त्या भाजपच्या माणसांनी आता इथं शंभर पारचा जो नारा दिला आहे ते भाजप शंभर टक्के शंभर पार होतील, परंतु निष्ठावंतांना संधी दिली तर. आम्ही गेले मी गेले मी स्वतः इलेक्शन लढलेलो आहे दोन हजार बाराला, माझं स्वतःचं पॉकेट वेट साधारण साडेआठशे नऊशे आहे. हे जर मला आमच्यातल्या जर कोणाला तिकीट दिलं तर हे सगळं वोटिंग मी त्यांना देईल, पण जर पक्षाच्या बाहेर उमेदवार कोणाला दिली दिली तर मी हे माझं वोटिंगचा मी मला विचार करावा लागेल काय करायचं ते. तसेच मी ह्या माध्यमातून आपल्या माध्यमातून मानतो की ज्यांनी गेल्यावेळी भाजपच्या माध्यमातून इलेक्शन लढली त्याच्यानंतर ज्या निवडणुका झाल्यात, लोकसभा असेल विधानसभा असेल, त्याच्यामध्ये भाजपा किंवा महायुतीचं काम केलं असेल अशाच उमेदवारांना मी उमेदवारी दिली पाहिजे.
उमेदवारी दिली पाहिजे.
हां.
परंतु एकंदरीत जर बघितलं तर या सगळ्या अ, विरोधामागे जे तुमचं म्हणणं आहे की तुम्ही निष्ठावान आहात आणि अशा अचानक जर ते येणार असतील अ, तर मग तुमच्यावर अन्याय होईल, काय स्पष्ट भूमिका आहे, काय स्पष्ट विरोध आहे?
आमचा विरोध एवढ्यासाठी आहे की आम्ही सगळेजण जे पहिल्यापासून गेले आठ वर्ष, मी पण दोन हजार सोळाला बी जे पीमध्ये आलो, मला तिकीट दिलं होतं, मी पण लढलो, त्यावेळेस माझे आठ हजार दोनशे मतदान, दोन हजार बाराला अपक्ष लढलो, तिथे मला सत्तावीसशे मतदान पडलेलं होतं. आणि आज जे सगळ्यांनी मिळून जे आम्ही कामं केलेलं आहे, आज एक एक कमळाला आम्ही जे पाकळ्या दिलेल्या आहेत, त्या एवढ्या पाकळ्या आज त्या पाकळ्या तोडून द्यायचं काम चाललेलं आहे. आणि जे आम्ही रोपटं लावले, जे प्राधिकरणमध्ये रोपटं लावलेलं आम्ही, आज त्याचं झाड तयार झाले आणि आयत्या ताटात येऊन खायला बघतात हे लोक, हे आम्हाला पटणारच नाही आहे. हे चुकीचं होतं आणि वरिष्ठांनी हा सारासार विचार करूनच निर्णय घ्यावा की कोणाला तिकीट द्यायचं.
काय भूमिका असणार आहे?
दोन हजार सतराच्या निवडणुका जर का बघितल्या तर त्यावेळेस प्राधिकरण हा भाग किंवा प्रभाग प्र क्रमांक पंधरा हा भाग भाजपचा बालेकिल्ला म्हणता येत नव्हता. आज जर का बघितलं तर हा भाजपचा बालेकिल्ला झाला आहे, कारण की आम्ही आमच्या कष्टाने, आम्ही मेहनतीने हा पूर्ण प्रभाग भाजपमय केलेला आहे. हे सगळं तयार असताना तुम्ही ऐन वेळेला आयात उमेदवार आणून बसवणार आणि त्यांना तुम्ही उमेदवारी देणार आणि त्यांना निवडून आणायची विनवणी करणार. आमची विनवणी आहे की हे आमचा आत्मक्लेश सी एम साहेब जे आहेत आमचे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, या शहराचे अध्यक्ष शत्रुघ्न बापू काटे साहेब व या प्र या विधानसभे सर्व विधानसभेच्या आमदारांपर्यंत हा आमचा आत्मक्लेश जावा अशी आमची या चॅनलद्वारे नम्र विनंती राहील.
विनंती आहे. खरं तर ही वेळ आलेली आहे ज्या पद्धतीनं सगळा हा गड या सगळ्या शिलेदारांनी बांधलाय आणि ऐन वेळेस तिथे कुणाची घुसखोरी होते का अशी तुम्हाला भीती आहे. भीती म्हणण्यापेक्षा तसं झालं तुमच्या सगळ्या विरोधानंतरही जर त्यांना घेतलं गेलं तर काय भूमिका असेल?
आता मी विजय शिनकर बोलतोय. दोन हजार सातला माझ्या मिसेसला तिकीट दिलं होतं प्रमिला शिनकर यांना. तर ज्यावेळेस भाजपची काही ताकद नसताना आम्ही दोन नंबरला त्यावर निवडून आलो आणि निवड म्हणजे निवडणूक हारलो होतो. यामध्ये जर विचार केला तर आम्ही गेले दोन हजार सतराच्या इलेक्शननंतर पूर्णपणे Pimpri Chinchwad भारतीय जनता पार्टी पंध प्रभाग पंधराची पूर्ण बांधणी केलेली आहे. माझी चारही आमदारांना, देवेंद्र फडणवीस साहेबांना, प्रदेश अध्यक्षांना विनंती आहे आणि आमचे शहर अध्यक्ष शत्रुघ्न का का काटिया साहेबांना अशी माझी विनंती आहे की आमचे आठ लोकांपैकी कोणाला तिकीट दिलं तर आम्ही तन मन धन सर्व अर्पण करून चारही सीट कसे आमचे निवडून येतील या मी त्यांना गॅरंटी देतो. यामध्ये अजून एक सांगतो की ज्या पक्षामध्ये त्यांना आता किंमत राहिलेली नाही आहे, ज्या पक्षामध्ये निवडून येऊ शकत नाही, म्हणून ते आतापेटीचा प्रयत्न करून प्रयत्न करतायत की जेणेकरून आम्हाला तिकीट भाजपकडनं मिळावं. यावेळा बघितलं तर भारतीय जनता पार्टीमध्ये आठशे जणांनी स सभासद नोंदणी केलेली आहे. जर साडेसातशे लोकांची मुलाखती झालेल्या आहेत. एवढा माप असताना बाहेरचा उमेदवार आम्हाला अजिबात नाही पाहिजे.
त्यामुळे हा थेट थेट प्रश्न आहे वरिष्ठांना की एवढे सगळा ओढा इकडे असताना आणखी बाहेरची माणसं कशासाठी, काय या निमित्तानं सांगायचं आहे?
जर ऐका.
असं जर झालं तर यापुढची भूमिका काय?
यापुढची आमची सर्वच्या सर्व इच्छुक उमेदवारांची भूमिका हीच राहील की जर आमच्यावरती बाहेरचा जर उमेदवार जर थोपवण्याचा प्रयत्न केला तर याचा आम्ही आम याच्यामध्ये आम्ही जो आहे ही विरोधाचीच भूमिका घेतली जाईल आणि आमच्यामधल्या दोन उमेदवार हे इलेक्शन लढणार म्हणजे लढणार, त्यामध्ये ओ बी सी आणि ओपनमधला उमेदवार राहील आणि ही आम्ही भूमिका घेतलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये आम्ही म, सांगू इच्छितो की जर आम आम आमच्या जर नावाचा विचार जर पार्टीने केला नाही तर मग आम्हाला साहजिकच आहे, आम्हाला भूमिका घ्यायला लागेल.
बरोबर.
आणि ह्याच्यामध्ये मला अजून एक सांगायचं झालं आहे की जे जे आता इकडे येणारे उमेदवार जे आहेत ते जर ते का येतात ते तिकडे, तर ह्याची पण तुम्ही अ, थोडीशी त्याच्यावरती शहानिशा करायला पाहिजे ना, कारण त्यांना माहिती आहे की ते ज्या पक्षामध्ये आहे तिथे निवडून येणार.
हां, अरुण भाऊ, एका वाक्यामध्ये काय स्पष्ट?
ज्या मला एक सांगायचं आहे की ज्या व्यक्तींनी पलीकडच्या ह्याच्या विधानसभामध्ये जाऊन ऑपोजिट काम केलेलं आहे हे सगळ्यांना माहिती आहे, आणि त्याच माणसाला बीजेपीमध्ये येऊन जर तिकीट देत असतील तर आमच्यासारखे निष्ठावंतांनी करायचं काय?
बरोबर.
मग उलटी कामं करणाऱ्यांना तिकीट मिळत असतील.
अरे सर, बंडखोरी करावी लागेल.
येस येस डेफिनेटली. हां, आमचं अस्तित्व टिकवण्यासाठी बंडखोरी करायला लागेल, because आम्ही सर्वांनी पार्टी इथे बांधलं.
सर, मला अजून
बरोबर आहे.
कोणालाही तिकीट द्या,
एक एक गोष्ट सांगायची आहे.
माझं काय म्हणणं आहे की हा एकमेव पिंपरी चिंचवड शहरामधला एकमेव प्रभाग असा आहे की ओबीसी आणि ओपनमध्ये सगळे एकत्र आहेत.
कोणालाही तिकीट द्या.
मी म्हणत नाही मी आज आत्मक्लेश करायला थांबलोय, परंतु मलाच तिकीट द्या असं मी म्हणत नाहीये.
बरोबर बरोबर. त्यामुळे आमची सगळ्यांची सामंजस्याची भूमिका आहे.
माझ्याबरोबर जे ओबीसी किंवा ओपनमध्ये.
निर्णय घ्यायचा आहे तो पक्षश्रेष्ठींना घ्यायचा आहे. अर्थातच भाजप समोर अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रभागामध्ये ही डोकेदुखी वाढती आहे. याचं कारणच हे आहे की भाजपकडे एवढे सक्षम उमेदवार असताना आणखी आयात उमेदवाराची भाजपला का गरज पडते असा सवाल या निमित्तानं इथे उभारला जातोय. आणि त्यामुळे जर असं घडलं नाही तर भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात बंडखोरी होऊ शकते हे आता स्पष्ट झालं. व्हिडिओ जर्नलिस्ट सूरज पाटीलचं Govind Wakade, news eighteen Lokmat, Pimpri Chinchwad.
एक छोटा.